मध्य रेल्वेच्या अटगाव स्टेशन येथील जुन्या जिन्याचा भाग कोसळल्याने एका कामगाराचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. मध्य रेल्वेच्या अटगाव स्टेशन येथील जुना तिकीट घर व जिना पाडण्याचे काम सुरू होते. जिन्याचा काही भाग तोडायचा शिल्लक राहिला होता. शिल्लक राहिलेला भाग तोडण्याचे काम चालू असताना रात्री नऊच्या सुमारास जिन्याचा काही भाग कोसळल्याने तेथे काम करणारे दोन मजूर पुलाखाली अडकले होते. त्यामधील सुरुवातीला एका मजुराला काढण्यात पोलिसांना यश आले. त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्याला शहापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले, तर दुसरा मजूर हा जिन्याच्या कोसळलेल्या भागाखाली दबून मृत झाला. तुटलेल्या जिन्याच्या लोखंडी पुलाच्या सांगाड्याखाली दबलेल्या मजुराला काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. अखेर गॅस कटरच्या साहाय्याने लोखंडी जिना कापून त्या मृत मजुराला बाहेर काढण्यात पोलिसांना यश आले. मयत मजुराचा मृतदेह हा शहापूर उपजिल्हा रुग्णालय येथे पोस्टमॉर्टमसाठी पाठविण्यात आला आहे.